मी Kishor Chaudhari. आज 26 सप्टेंबर 2025. आजही आपल्या आपल्या शेतातली मोसंबी आणि टरबूजची आपल्याला माहिती देणार आहे. आणि आपण जी स्लरी किंवा ऑर्गॅनिक जे खतं देतो आहे, ते खतं आपण कोणत्या माध्यमातून देतो आहे, काय प्रोव्हिजन केलेली आहे, हे आम्ही तुम्हाला दाखवतो. म्हणजे आज आपण इथं 1,500-1,500 लिटरचे मोठमोठे बॅरल ठेवलेले आहेत आणि त्या बॅरलमध्ये बायोरिच आपण टाकतो कल्चर आणि त्याच्यामध्ये गोमूत्र गोमूत्र असेल, त्याच्यानंतर गूळ आणि शेणखत, शेण खत म्हणण्यापेक्षा गावरान गाईचं शेण याच्यात आपण टाकतो. त्याच्यानंतर या मोटरने आपण लिफ्ट करून आपली जे बेड प्रिपरेशनला लॅटरल टाकलेली आहे इनलाईन, त्या इनलाईनला आपण सप्लाय करतो. मी तुम्हाला आता पुढे पण दाखवतो एक एक स्टेप बाय स्टेप काय काय कामं चालू आहेत. आणि आपण एक रोअर आणि रोअर म्हणू किंवा शेतीला लागणारा एक रोबोटिक बनवायचा प्रयत्न करतोय, त्याचंही मी तुम्हाला डेमो दाखवतो. याच्यावर आपलं वर्किंग चालूच आहे आणि हे पूर्ण जे आहे हे पूर्ण रिमोटवर काम करणार आहे. हे आपली रिसर्च चालू आहे याच्यावर आणि झालं आहे, जवळजवळ फायनल झालेले आहेत. 4x4 चालणार आहे. हे 3 इन 1 राहणार आहे, म्हणजे स्प्रे पण करणार आहे. म्हणजे आपण याच्याने रिमोटने पूर्ण शेतांमध्ये स्प्रे करू शकतो. टँक काढल्यानंतर आपण यातलं माल शेतातून बाहेर काढण्यासाठी, फळं काढण्यासाठी कामात करू. आणि 3 इन 1 म्हणजे हे खाली ग्रास कटर कट करायचं काम करेल. हे आता चालू आहे याच्यावर वर्किंग. मग अजून कंप्लीट झाल्यानंतर मी तुम्हाला याची ट्रायल तर देणारच आहे. पॉज करून.